नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि एका महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. ती म्हणजे करणी बाधा किंवा एखाद्यावर तंत्रमंत्र केलेली क्रिया, भूतप्रेत या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी आपल्याला मी आज एक उपाय देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. मंडळी, करणी बाधा, तंत्रमंत्र, भूतप्रेत या गोष्टी तुम्हाला तर माहीतच आहेत, त्यामुळे त्याच्यावर जास्त बोलण्यात वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर मंडळी, मला अनेक लोकांच्या कॉमेंट येतात की दादा आम्ही खूप त्रासलो आहोत किंवा आमचे चारही बाजूंनी आम्ही वेढले गेलेलो आहोत, आमचे मार्ग सगळे बंद झालेले आहेत, तर आम्हाला तुम्ही असं काहीतरी उपाय सांगा की जेणेकरून कमीत कमी आमचे मार्ग तरी मोकळे होतील किंवा आम्हाला कुठून तरी यातून बाहेर निघण्यासाठी मदत होईल. उपाय केल्यानंतर थोडाफार तरी आम्हाला गुण मिळावा अशी या लोकांची अपेक्षा असते. आणि मंडळी, तुम्हाला खरं सांगायचं झालं तर करणी करणे हा एवढा खतरनाक प्रकार आहे. तुम्हाला सांगतो की ज्याच्यावर ही क्रिया केली जाते अगदी सुखी आनंदी आयुष्य त्या व्यक्तीचं ही क्रिया संपवून टाकते. एक एक वेळ दहा दहा वीस वीस रुपयाला सुद्धा ते लोक मोहताज होतात. इतकी इतका वाईट प्रकार हा आहे. आणि आपल्यापैकी बऱ्याच लोकांना याचा प्रत्यय देखील असेल की करणीमुळे त्या लोकांचे आयुष्य बरबाद झालेले आहेत. आणि मग साहजिकच माणूस त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय शोधत असतो, पण जर त्याला योग्य व्यक्ती भेटला नाही तर मग त्याच्या अडचणी कमी होण्याऐवजी त्यात जास्तच वाढ होत असते. मी सुद्धा यातून गेलेलो आहे मंडळी, त्यामुळे मला चांगलं माहीत आहे की कधी कधी लोकांना साधं घरात किराणा आणायसुद्धा पैसे नसतात. इतका वाईट प्रकार आहे. इतक्या खालच्या थराला जाऊन एखाद्याचं वाईट करणारे लोकसुद्धा या जगात आहेत, हे पण विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणूनच अशा चारही बाजूंनी अडचणीत सापडलेल्या लोकांसाठी मी हा उपाय घेऊन आलेलो आहे. मी स्वतः हा उपाय केलेला आहे आणि मंडळी, मी तेच उपाय टोटके देत असतो जे मी स्वतः अनुभवले आहेत किंवा त्याचा परिणाम मी स्वतः बघितलेला आहे. उगाच जुन्या माणसांचं ऐकून एखादं कुठलं तरी पुस्तक वाचून तुम्हाला चुकीची माहिती किंवा अर्धवट माहिती देणं हे आपल्याला जमत नाही. आपल्या चॅनलचं एक तत्व आहे की एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तर एखाद्याचं वाईटसुद्धा करायचं नाही. आणि हा जो उपाय तुम्हाला मी देतोय तो तुम्हाला एखादा एक दिवस पाच वेळा करायचा आहे. म्हणजे एखादा एक दिवस म्हणजे कोणत्याही शनिवारपासून तुम्ही हा उपाय चालू करू शकता. म्हणजे शनिवारी पहिला उपाय केला तर रविवारी सोडून सोमवारी परत तोच उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय काय सामग्री लागणार आहे तर ते ऐकून घ्या. काही जास्त नाही मंडळी, फक्त दोन लिंबू, एक नारळ आणि तुम्हाला गुलाल लागणार आहे. बस, फक्त एवढंच तुम्हाला लागणार आहे. आता काय लागणार आहे हे तुम्हाला कळालं, पण त्याचा विधी नीट ऐकून घेत जावा. काय होतं मंडळी, मी जे उपाय देत असतो त्याची एक विधी असते आणि ती तुम्ही ज्याप्रमाणे मी सांगतोय त्याप्रमाणेच केली तरच तुम्हाला शंभर नाही, मी खात्रीने सांगतो एकशे एक टक्के तुम्हाला गुण मिळतो. पण त्यात मग काहीतरी चूक झाली की मग तुम्हीच मला बोलणार की दादा तुम्ही एवढं मला आम्हाला उपाय सांगितला त्याचा आम्हाला म्हणावा असा काही फरक पडला नाही. म्हणून मी जे सांगत असतो विधी ती पूर्णपणे नीट तुम्ही ऐकत जावा आणि मग करत जावा उपाय. तर मंडळी हा उपाय शनिवारी संध्याकाळी सात नंतर कधी जेव्हा तुम्हाला वेळ असेल किंवा आता आपल्या आजूबाजूच्या रस्त्याला लोक कधी कमी असतात, लोकांच्या घरची गर्दी कधी कमी असते याचा अंदाज घेऊन तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही करू शकता संध्याकाळी सात नंतर. फक्त एक तुम्हाला काळजी घ्यायची की पहिल्या दिवशी ज्या वेळेवर तुम्ही हा उपाय कराल, मग एक दिवस सोडून त्याच्या परवा दिवशी मग हा उपाय करताना तीच वेळ पाळायची. म्हणजे समजा समजा की तुम्ही शनिवारी आठ वाजता हा उपाय केला तर तुम्हाला सोमवारी पण आठच वाजता करायचे. पाच दहा मिनटं इकडे तिकडे चालतंय पण टायमिंग तुम्हाला पाळायचे. आता विधी नीट ऐकून घ्या. तर म्हणजे एक नारळ घ्यायचे आपल्याला, एखाद्या पेपरवर घेतला तरी चालतोय, आणि त्याच्या शेजारी दोन लिंब आपल्याला ठेवायचे आणि आपल्या उजव्या हाताने पाचशे बोटाने धरून त्याच्यावर गुलाल टाकायचे. म्हणजे आता बरेच लोकां बरेच लोक मी बघितलेत की जे दोन चिमटीत दोन बोटांच्या चिमटीत गुलाल घेतात आणि ना मोडल्यासारखं त्या नारळाला लावतात किंवा लिंबाला लावतात. आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला गुलाल काय एवढा काय महाग नसतोय गुलाल की आपल्याला त्याचं एवढी काटकसर करावी लागेल. त्यामुळे पाच बोटांनी गुलाल उचलून पाचशे बोटांनी वर डायरेक्ट त्या नारळावर लिंबावर सोडून द्यायचे आपल्याला तो गुलाल. ते झालं की घरातला आपला जो कर्ता पुरुष असतो किंवा स्त्री असेल, जो कोण असेल ते, त्यांच्या अंगावरून आपल्याला तो नारळ ते लिंबू पाच वेळा उतरून उतरून घ्यायचे आणि घराबाहेर येऊन घराच्या बाहेरच्या बाजूनं आपल्याला त्या आपल्या घराच्या चौकटीवरून पण तोच नारळ तेच लिंबू पाच वेळा उतरून घ्यायचे. आणि हे उतरून झालं की मग आपल्याला तिथून मागे न बघता जवळचं जिथं कुठे तिखटणं असेल त्या तिखटण्यात नेऊन एकाच वेळी नारळ आणि लिंबू उभं राहून एकाच वेळी खाली जोरात आपटून ते फोडून टाकायचे. तर तिखटणं म्हणजे जर कोणाला कळालं नसेल तर सांगतो, जिथं तीन रस्ते एकत्र येतात त्याला तिखटणं म्हणतात आणि चार रस्ते एकत्र येतात त्याला चौक म्हणतात. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच लोकांना, शहरातल्या लोकांना बऱ्याच माहीत नसते तिखटणं म्हणजे, म्हणून त्यांनाही सांगितलं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की नारळ आणि लिंबू खाली आपटताना जोरात आपटायचे की जेणेकरून त्याच्या चिंध्या झाल्या पाहिजेत. जेवढे जास्त त्या नारळाचे तुकडे होतात तेवढे आपले मार्ग लवकरात लवकर मोकळे होतात. आणि एकाच हातात नारळ आणि लिंबू घेऊन आपले आपटायचे, सेपरेट सेपरेट आपटायचं नाही. भले ते लिंबू नाही चिं ते लिंबू नाही फुटलं तरी चालेल, पण नारळाच्या चिंध्या झाल्या पाहिजे. एकाच हातात नारळ घ्यायचा आणि लिंबू पण एकाच हातात उजव्या हातात घेऊन जोरात आपटायचे आपल्याला, एवढंच करायचे. आणि नारळ तो फोडून झाले की डायरेक्ट आपल्या घरी निघून यायचे. नाही तर बघत बसाल तिथं नारळाचे किती तुकडे झालेत आणि काय झालेत काय बघायचं नाही. एकदा आपटलं की डायरेक्ट मागं वळायचं आणि आपल्या घरात जायचं. आणि घरात जायच्या आधी हातपाय वगैरे धुवून मग घरात जायचं आणि जे काय आपले काम असतील ते करायचे.
न चुकता फक्त पाच वेळा हा उपाय करायचा. आता पाच वेळा म्हणजे पहिला उपाय तुम्ही शनिवारी केला तर दुसरा उपाय सोमवारी, तिसरा बुधवारी, चौथा शुक्रवारी आणि पाचवा परत येणार रविवारी. हा उपाय करायचा आपल्याला. आणि हे झालं तर तुम्हाला माझी फी म्हणून तुम्हाला एक गोष्ट करायची की परत येऊन ह्याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला कमेंट करायची की बाबा तुम्हाला हा उपाय केल्यानंतर किती गुण पडलाय किंवा तुमचे मार्ग मोकळे कसे कसे तुमचे मार्ग मोकळे होत आहेत किंवा काय. तर तुम म्हणजे काय होईल याच्यामुळे तुमचे कमेंट वाचून जे नवे लोक येतील आपले व्हिडिओ बघायला त्यांना सुद्धा वाटेल की बाबा काहीतरी या व्हिडिओ ह्या चॅनलमध्ये काहीतरी खरी गोष्ट असल्याशिवाय लोक एवढ्या पॉझिटिव्ह कमेंट ह्यांना करत नाहीत. आणि हा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत पण शेअर करा की जेणेकरून एखाद्या अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला मार्ग सापडेल. आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि थांबतो आता, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. आणि तुम्हाला जर कुठल्या विषयावर माहिती पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, त्याच्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.